कोल्हापूरमध्ये निराधार देवदासी महिलांनी आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरून शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ सेवा योजनेचा लाभ मिळावा, अनुदानात वाढ व्हावी आणि घरकुल मंजूर करावं या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचं नेतृत्व माजी नगरसेवक अशोकराव भंडारे आणि मायादेवी भंडारे यांनी केलं. कोल्हापूरच्या रस्त्यांवर निराधार देवदासी महिलांचा संताप उसळला. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा योजनेअंतर्गत लाभ मिळावा, अनुदानात वाढ व्हावी आणि घरकुल मंजूर करावं या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर महिलांनी मोर्चा काढला. दसरा चौकातून निघालेला हा मोर्चा मुख्य रस्त्यानं जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. अनुदान वाढवा, घरकुल द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरच थांबवण्यात आला. मात्र आंदोलनकर्त्यांनी ठाम भूमिका घेत निवेदन थेट जिल्हाधिकाऱ्यांनाच देण्याचा आग्रह धरला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिष्टमंडळाची भेट घेऊन निवेदन स्वीकारलं आणि शासनाकडे त्वरित पाठपुरावठा करण्याचं आश्वासन दिलं. माजी नगरसेवक अशोकराव भंडारे आणि मायादेवी भंडारे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात जिल्ह्यातील 600हून अधिक निराधार देवदासींचा सहभाग होता.